Smart Ahmednagar News.
राहुरी खुर्द येथे दहा मिनिटांपूर्वी कृषी विद्यापीठातील शिक्षक साबळे सरांचे अपघाती निधन झाले आहे. तर वरवंडी येथील एकवीस वर्षाच्या बलमे यांचेही रस्त्याच्या कारणाने निधन झाले आहे. रस्त्याच्या कारणामुळे एका महिलेचा देखील ऍक्सिडेंट झाला आहे. येत्या आठ दिवसात अपघाताच्या तीन घटना घडल्या आहेत. तर नागरिकांची लवकरात लवकर रस्ते दुरुस्तीसाठी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा राहुरी खुर्द यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. अधिक माहिती काय आहे ते पाहूयात.
प्रतिनिधी मोहसिन शेख.
करू चालू.
हा.
अं, आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी आमच्या राहुरी खुर्दमध्ये आमचे कृषी विद्यापीठातील माजी शिक्षक सर साबळे सरांचा आत्ताच अ, अपघाती निधन झालंय. तर अ, काल परवा मला वाटतं अ, वरवंडी येथील आमचे पाहुणे बलमे एक एकवीस वर्षाचा युवक, तो त्याचा बी या या रस्त्याच्या कारणाने निधन झालेलं आहे. आणि त्याच्या अगोदर एक जगदने नाव एक महिला आहे, तिचं पण या रस्त्याच्या कारणामुळं ॲक्सिडेंट झालेला आहे. तर अ, आम्हाला सांगणं एवढंच आहे, आठ दिवसात तीन घटना झाल्या.
म्हणजे वारंवार ऍक्सिडेंट इकडे होऊ राहिले म्हणजे अच्छा, आठ दिवस.
या आठ दिवसामध्ये जवळपास तीन घटना झालेल्या आहेत. तर आमचं एवढंच सांगणं आहे की लवकरात लवकर हे रस्त्याचं काम मार्गी लागावं, नाही तर आम्ही आमच्या राहुरी खुर्दच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
राहुरी खोर तीव्र आंदोलन छेडू आम्ही. दोन दिवसात आमच्या राहुरी खोरचे जर खड्डे बुजवले नाही तर आम्ही आंदोलन छेडणार.
कारण की ह्या घटना भरपूर होत गेलेल्या आहेत.
हा सरकारला आमचा इशारा आहे.
एवढीच आमची विनंती, तेवढा त्यांनी निर्णय घ्यावा.
आणि आमची विनंती आहे की सदोष मनुष्यवधाचा ना गुन्हा दाखल करावा.
त्यांना सांग प्रशासनाला सांगून वारंवार ते फक्त काय करतात, रस्त्यावर माती टाकतात, डांबर लावतात, ते तेवढं पाऊस आल्यानंतर ते पूर्ण निघून जातं. नाही तर रस्त्याची जी परिस्थिती आहे तीच होती. त्यामुळं फक्त आमचं एक सांगणं आहे सर्व राहुरी खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं, याचा लवकरात लवकर यांनी निर्णय लावा. निष्पाप लोकांचे बळी जात आहेत फक्त. नाही तर हे त्यांनी जर असं हे जर चालू ठेवलं तर आम्ही आमच्या राहुरी खुर्द गावाच्या वतीने सर्वांना एक पोलीस प्रशासनाला एक निवेदन देऊन आम्ही रस्ता रोको करू. पुढला निर्णय मग त्यांनी काय घ्यायचा त्यांनी घ्यावं. एवढंच बोलून थांबतो.
काय झालं?
कसं झालं सर ॲक्सिडेंट? कसा झाला?
खड्ड्यात गाडी आदळली आणि गाडी आदळून ते पडले.
हां.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या- या नगर मनमाड रोडचे खड्डे एवढे द- अं, बेशिस्त झाले की अं, इथं कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
हां.
एवढे खड्डे पडले की लोकांच्या जीवावर काय जाईल आणि काय किंवा रस्त्याला काय होईल.